आज आदिवासी विश्व दिवस, हा दिवस का साजरा केला याचंही महत्त्व आपण जाणून घेतलं पाहिजे. या महत्त्वाच्या निमित्तानं या ठिकाणी युनोमध्ये बैठक झाली. आज जे जग या ठिकाणी प्राणवायू असं आनंदानं घेत आहे, हे जंगल टिकवण्याचं काम, झाडे झुडपं टिकवण्याचं काम या आदिवासी बांधवांना केलं, त्याच्यामध्ये आज पृथ्वीचं आरोग्य चांगलं आहे. आणि म्हणून या माणसांनी आमचं चांगलं आरोग्य दिलं, त्या माणसांचा आपण गौरव केला पाहिजे. म्हणून आजचा दिवस हा आदिवासी बांधवांचा गौरव दिवस म्हणून सर्व जगामध्ये साजरा केला जातो. आणि म्हणून आज आम्ही हा नऊ ऑगस्ट दिन विश्व आदि दिवस आदिवासी दिवस म्हणून साजरा करतो.
आमी आदिवासी आव, आमी आदिवासी आव.